हा बहिर्जी नाईक होता, स्वराज्याचं काम करणारा खांब होता. बहिर्जी नाईक असं वेषांतर आणि दिशांतर करायचा, त्या माणसाला तर भाषा किती येत असतील त्याची त्याला माहिती. राजांनी भंगार माणसं कधी आपल्या जवळ केली नाही. प्रत्येक माणूस म्हणजे राजांच्या पदरी असलेला अंगार. त्या बहिर्जी नाईकानं अहो कोणाच्या घरामध्ये किती पिप आहेत, पिप म्हणजे टीप, जुनी भाषा पिप म्हणायचे त्याला. कोणाच्या टिपमध्ये किती सोनं आहे, कोणाच्या खजिन्यात किती आहे, एवढंच काय एखाद्याची उधारी किती आहे याचा सुद्धा शोध घेऊन आला होता हा. अहो एवढंच काय, एखादा व्यापारी जर गादीवर बसलेला असेल ना तर त्या गादीच्या खाली सुद्धा पैसा किती याची खबर या बहिर्जी नाईकला असायची. तुम्ही शोध घ्या. सावकाराच्या खिशात सुद्धा किती पैसा, किती पोटात शिरला असेल हा 6 महिन्यात माणूस, किती जीवावर बेतून काम केलं असेल या माणसानं, किती एकरूप झाला असेल त्यांच्याबरोबर. ही सगळी शिकवण राजांची होती आणि सगळी इमानदारी बहिर्जी नाईकची आपल्या स्वराज्यासाठी होती.